नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आपल्या चॅनलवर. त्याचं नाव RajKadamVlogs. तर आजच्या डेली व्लॉगचा हा 5वा क्रमांकाचा व्लॉग असणार आहे. तारीख आहे आजची 19 June 2024. आम्ही असं सकाळचे 7:30 वाजलेले आहेत. आम्ही असंच आलेलो आहे रानात. माझ्या पाठी आईसुद्धा आहे. तर जातोय आता रानात, जरा कामं आहेत ती पार पाडून पुन्हा येऊयात पाठी. आमची आई इथे चालते, राना वनातनं नेते. तर जाऊयात आपण पुढं. काय आई?
हा, काय बरं आहेस ना?
ओके. होय, बरं आहे, बरं आहे.
काय काय करतोयस काय?
काय ना, असंच व्हिडिओ काढ तुझी.
काय काय
असं म्हणजे मम्मीला समजेल, हा बरी आहे, बरी आहे, म्हातारी बरी आहे.
पाठीकडनं मी काय साडी परकर वर घेतलाय, पडला आता खाली.
असू दे. <laughs> तर असं काय, आम्ही चाललोय रानावनातनं दोघेच. तर भेटूयात पुढे गेल्यावर, पोचल्यावर. बरं का मंडळी, फुल जंगल जंगल, पायवाट सुद्धा दिसेनाशी झाली आहे. जंगल जंगल, फक्त जंगलातून जरा सावधपणे जायचं.
जंगल आहे मोठा. देवराटी देवराटी
देवराटी.
देवाचा आहे ते.
अरे आई, कुठल्या साईडला जायचं आता?
हा,
कुठल्या साईडला जायचंय?
सरळ
चला, बऱ्याच वर्षांनी मी पण आलेलो आहे, पण मला काही समजतच नाही कुठल्या साईडला जायचं नक्की. खाली उतरू का वरती वरती जाऊ?
व्हायचं व्हायचं, सरळ जावं
फुल फुल जंगल आलेली आहे, मोकळी स्पेस. आई, भात बीत लावायचे नाही त्या आधी?
सरळ.
नाही लावायचे ना.
तर जागा एवढा कोपरा नाही, कोरा
आणि आता तर नाही, फुल एकदम.
हा भाई, तिकडे बांधून होता ना, गेला.
हा हा, बरोबर बरोबर.
हा का नाही बांधून मीठ लावून
हो हो, बाय, आंबा पडलाय.
आंब नाही यंदा, आंब नाही. हा आंब बघा काय होत ते.
हा ना, फुल असं एकदम चाललो मी रानावनात ना. म्हणजे डेन्स फॉरेस्ट आलेला आहे. एकदम खाली वाकून वाकून जायला लागतंय.
गुरा पण तरी इकडे गेलेत ना.
हा वाटतंय खालून वाकून वाकून जायला लागतंय. आमची आजी पण येते पाटणं.
भुयारत ना आधी.
भुयारातनं डेंजर. काय आता कुठं जायचा?
सकाळ मजा जायचा.
अरे नाही, आता कुठं जायचा?
हा खाली इथं खाली.
कुठला रस्ता आहे? खाली हो इथं. ओ पाय
येल येल आहे केंडी.
आला आपण. हा समोरचा आहे. हो बाय, आलेलो मंडळी आपण त्या जागेवर आपल्याला यायचं होतं त्या टिंग टिंग. चांगल्याशी जाऊया जरा कामं करूयात. तर आहे ही क्रॉसिंग. तर मंडळी आमची आई आम्हाला घेऊन आलेली आहे शंभूच्या मंदिराच्या इथे. सुंदर असं वातावरण, त्यात आपण आलेलो आहोत.
शंकर भगवाना तुम्ही तुझा अभिषेक केला आहे तो काय बेल काढलेला आणि
A few moments later.
भाकरी आता कोण कोण आहो? होय काय, चला. मग दिसावराची भाकरी वाजली, जेवण नाही करायचं, खावण नाही करायचं. आता जेवण नाही करायचं, भाकरी आता दिसावर झाली. जायचं काय? हो बरोबर. कोण करतो? हो हो, मी पण एकटीच असतो, पण हा नातू आलाय म्हणून. हो जातो आता. ह्याची काय जातोय बानेकर, परकाच बानेकर. हो ते वारला जेव्हा मी आलो होतो इकडून असेच, आता पण आले अशीच. आपण इकडे काय घडी घडी येत आहो, चालवत नाही. हो ते आपले असते असे जातो आता. आता कोण पुरा पावसाला इकडे येतोय उन्हाळ्यापर्यंत, शिमग्यापर्यंत.
आलेलो आम्ही आता इथं मंदिराजवळ. पाऊस एकदम कडक पडतोय.
आजी पण आहे. तर आलेला आहे मोठा पाऊस. काय आई, काय म्हणतेस?
काय म्हणू, काय भिजाय होते.
अजून ना आलाय, म्हणजे आमच्याकडे ना आलाय, पण पाठी तुम्ही बघू शकता तर ज्या मोठा पाऊस आलेला आहे. तर आता जाऊयात आपण हळूहळू. तर मस्त की शाळेत भिजता भिजता पोरं जात आहेत, पोरं जात आहेत शाळेत. आणि आमच्याकडे आलेला आहे मोठा पाऊस. तर मंडळी, आलेला आहे मोठा, खूप मोठा पाऊस आणि आम्हाला विश्रांती जरा करावी लागते इथे. तर सुंदर असं वाटतंय, फुल भारी असं मोठा पाऊस आलेला आहे.
मग आता असे चालला ही जायची गाडी, जायची गाडी.
ती गेली कुठं? हो.
हा, मग मगाशी गेली होती कुठली गाडी?
हो. ती पहिली.
नव्हती. बरं, ठीक आहे, चल. मला माझा हा हो, जाऊन आलो.
मग तिकडे जाऊन आली हो.
चला, दहाची गाडी गेली.
हो, रात्री गाडी गेली.
पाणी, माझा पाणी यायचं आहे, आलाय करायचं कोण ठाऊक.
आता अजून आला नव्हता.
जायचं उशीर येतो एक दिवस ना आम्हाला.
हे?
चल.
A few moments later.
तर मंडळी, वाजलेले आहेत आता 10:30 आणि आम्ही आलेलो आहोत घरात. आता पितो जरा चहा, कोरी चहा. मस्त की पाऊस पडलेला, असं मस्त की आनंद घेत आलो आम्ही, थांबत थांबत आलो. तर आता जरा चहा आणि खारी खाऊयात. आता आलेलो आता आपण अपलोड करायला भाईंच्या ऑफिसवरती. चैतू आहे, हर्षल आहे तिथं. तर भाई धन्यवाद वायफाय लावल्याबद्दल.
अरे हो, तो शुभमला नाही काय आताच झोपले ना तुझ्यावर हरवलं.
आलेले आहे व्हिडिओ अपलोड आणि बघू शकता एकदम काळे ढग आलेले आहेत. जाम जोरात पाऊस येणार आहे असं वाटतंय. सुसाट वारा, सुसाट वारा. ओ बाय, सुसाट वारा आलेला आहे एकदम. ज्या मी क्षणाची आतुरतेने वाट पाहत होतो म्हणजे गावचा पाऊस, तर अशा प्रकारे त्याचा तो खरं रूप दाखवायला लागलेला आहे. जबरदस्त पाऊस आलेला आहे बाबो, कडक पावसाचा. समोरचे मला दिसतच नाहीत बघा. आणि आनंद घ्या. जरी तुम्ही मुंबईत असाल तरी मी गावच्या पासून तुम्हाला आनंद देतोय बरं का मंडळी. तर बघा, मुसळधार पावसात लोक फिरताना.
का भर पावसात पण मंडळी प्रवास काय थांबत नाही. एसटी पण आलेली आहे. मुसळधार पाऊस. तर मंडळी वाजलेले आहे 1:30. येथे आहे आई. आता आम्ही जेवायची तयारी करत आहे. आज केलेला आहे सुकट. तर सुंदर असा बाहेर पाऊस पडतोय, आता त्याचा आनंद घेत आम्ही जेवू. आई ओके वाढते, जेवू आम्ही आता. तर मंडळी केलेली आहे आम्ही सुरुवात जेवायला. ओके. तर मंडळीनो, ज्याच्या वाट होती पाऊस लागलेला आहे आणि अशा प्रकारे चटणीचे मासे सुद्धा आपल्याला मिळालेले आहेत. सुंदर सुशील कडक कडक असे मासे आपल्याला आता मिळालेले आहेत. वाव, चला खाऊयात आता. चांगल्यापैकी मॅरिनेट करू आणि आता शिजवून ठेवायचे आणि थोडे थोडे खायचे.
A few moments later.
हे काय करताय चेतू, सांग काय करताय ते?
त्यांना नाही का, त्यांचा प्लेअर अडकलाय त्याचा जरा आतमध्ये, तर त्याला बाहेर काढायचा प्रयत्न चाललाय.
वाट लावली येल्या हागलास मातीत.
एलिया आई मोंग्या, आता मोंग्याची बारी आहे. मोंग्या पाहू शकतो आपण काय करतोय. मोंग्याची धाव.
ते मगाचे धावे म्हणतो. सॉरी.
मोंग्या शेट आणि या ठिकाणी मारलेला शॉट. हा चला उचला.
ठीक आहे, चला.
धीरज 2 नंबर आहे. हा मग तू हा 3 नंबर आहे, मी 4 नंबर आहे.
तर मंडळी आलेलो आम्ही भाईकडे 7च्या हजेरीला. काय म्हणायचं भाई तुम्हाला?
काय नाही, भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचून राहतील व जास्तीत जास्त शेअर करा.
धन्यवाद, धन्यवाद भाई, धन्यवाद. चला येतो.
ओके.